गेल्या कित्येक वर्षापासून अंगणवाडीमध्ये लाभार्थ्यांना देण्यासाठी THR पुरवला जातो. आत्ता येणारा अंगणवाडीला पुरवला जाणारा THR अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे असं लाभार्थ्यांचं म्हणणं आहे. परंतु या वास येणाऱ्या आहारासाठी अंगणवाडी सेविकांना मात्र भरपूर हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. त्या कशा की पोषण ट्रॅकरमध्ये हा THR देण्यासाठी लाभार्थ्यांचा FRSद्वारे फोटो काढून तो THR वाटप ऑनलाईन सबमिट करावा लागतो. हा अतिशय निकृष्ट दर्जाचा THR लाभार्थी नेण्यास कंटाळा करतात आणि त्यासाठी FRSमध्ये जी नोंद करावी लागते त्यासाठी एक OTP जातो लाभार्थ्यांना. तर या वास आलेल्या अन्नामुळे लाभार्थी OTP पण सांगत नाहीत आणि या FRSमध्ये फोटो काढण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि लाभार्थ्यांना पुढील प्रमाणे कसरत करावी लागते. असं असताना ऑफिसकडून मात्र अंगणवाडी सेविकांना टार्गेट केले जाते. तर हा अंगणवाडीतील THR किती बोगस आहे हे एका लाभार्थ्यांनी प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आपण जे समोर बघताय ते आहे एका गावाचे सरपंच माननीय मंगेश साबळे सर. त्यांना मिळालेला THR प्रत्यक्ष त्यांनी फोडून गुरांना चारला असता खाते का ते या व्हिडिओमध्ये बघा. या पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय विजय वडेट्टीवार सरांनी पण आहाराविषयी प्रश्न उपस्थित केला होता. तर जाणून घेऊया मान्यवरांच्या प्रतिक्रिया त्यांच्याच जुबानी. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
2 दिवसापूर्वी सन्माननीय आमदार संजय गायकवाड यांनी अन्न चांगलं मिळालं नाही म्हणून कामगाराच्या तिथल्या आचार्याच्या कानपट्टात मारली, त्यांना बुक्की मारली. मी आज एक अंगणवाडीचं धान्य आहे, सरकार लहान मुलांसाठी देतं, पोषक आहार म्हणून देतं. त्या अंगणवाडीच्या धान्यामध्ये काहीतरी मिसळून मागच्या काही वर्षापासून देत आहे, तेल मिसळत आहे का काय मिसळत आहे. गावामध्ये एकही पालक आपल्या बाल्याला, त्या मुलांना ते खाऊ घालत नाही. आज मी तुम्हाला दाखवतो, हे त्या अंगणवाडीचं धान्य आहे. हे अंगणवाडीचं धान्य ते काय आहे हे समजण्यालाच मला वाटतं याच्यामध्ये साखर, सुगडी असं काहीतरी मिक्स केलेलं आहे. हे दाखवण्याचा उद्देश एकच आहे, जर का आमदाराचं धान्य या ठिकाणी जेवणाचं जेवण बरोबर नसेल आणि तुम्ही आचार्याला मारत असेल तर आमचे रस्ते बरोबर नाहीये, ते काम तुमचं आहे, ते रस्ते बरोबर कोणी करायचे? आमच्या शाळा बरोबर नाहीये, आमचे हॉस्पिटल बरोबर नाहीये, आमच्या घाटी, आमची व्यवस्था, आमची आरोग्य व्यवस्था बरोबर नाहीये, तर आम्ही कुणाच्या थोबाडीत मारायचा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. हे बघू शकता आपण, लहान मुलासाठी आलेलं हे धान्य आहे, याला या ठिकाणी जनावर देखील या ठिकाणी याला खात नाही. आपण बघू शकता हे पूर्ण धान्य आहे. हे बघा, महाराष्ट्र शासन, एनर्जी मूग डाळ खिचडी, त्याच पद्धतीनं प्रोटीन प्रीमिक्स मल्टीमिक्स काहीतरी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जनावर देखील हे धान्य खात नाही आणि लहान मुलाला खाण्यासाठी बघा गाय देखील या धान्याला तोंड लावत नाही मित्र हो, आणि लहान मुलाला खाण्यासाठी शासन या ठिकाणी अशा पद्धतीचं हे धान्य देत आहे. आपण बघू शकता एवढ्या निकृष्ट दर्जाचं हे धान्य महाराष्ट्र शासन अंगणवाडीमध्ये वाटप करत आहे आणि मूंग गिळून डाळ गप्प गिळून या ठिकाणी हे घरोघरी वाटल्या जात आहे आणि पालक या ठिकाणी नाविलाज आणि शांत आहेत. त्याच्यावर एक आमदार म्हणून, आमदाराचा लोकप्रतिनिधी म्हणून आवाज उचलण्याचं काम आहे. त्याच्यावर जिल्हा परिषद सदस्य, सन्माननीय लोकसभेचे सदस्य त्यांचा आवाज उचलण्याचं काम आहे. मात्र अधिकारी आणि आमदार हे सगळे मिळून हा भ्रष्टाचार करत आहेत. जालन्यामध्ये जो प्रकार घडला त्यामध्ये आमदार देखील सामील आहेत. जालन्यामध्ये जे शेतकऱ्यांचे पैसे खाण्यात आले त्यामध्ये देखील आमदार सामील आहेत आणि फक्त पैसा वसुलीचा कार्यक्रम या सरकारमध्ये सुरू आहे. मात्र वेगळंच काहीतरी या राज्यात मागच्या काही वर्षापासून सुरू आहे. तर आपल्याला लक्षात आणण्यासाठी हा व्हिडिओ मी केला. धन्यवाद मित्र. जय जवान.
अध्यक्ष महोदय, हा विद्यार्थ्यांशी जीवघेणा प्रकार आहे. अध्यक्ष महोदय, या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं गेलं पाहिजे. धाराशिवमध्ये ज्या अत्यंत मागास जिल्हा, जे अंकशित जिल्हे आहेत त्यामध्ये अनेक जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या म्हणजे शासनानेच दिलेलं काम आहे, त्यामध्ये मिलेट बारच्या मध्ये जिवंत अळ्या सापडल्या. अध्यक्ष महोदय, ही अत्यंत गंभीर बाब आहे. हे मिलेट्स आपण त्या विद्यार्थ्या पोरांना देतो, त्याच्या कुपोषित बालक आहेत किंवा तिकडे त्याला ते विटॅमिन्स मिळत नाही म्हणून आपण देतो. आणि हा कंत्राटदार स्वतःच ते ब्रांड तयार करून त्यामध्ये जिवंत अळ्या, अध्यक्ष महोदय, हे दुसऱ्यांदा झालेलं आहे. मी आता शिवशी बोललो आणि ते खाण्यासाठी आता त्याच्यावर बंदी घातली, ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय आज अंगणवाडीमध्ये सुद्धा पनवेलमध्ये हाच प्रकार घडला. अध्यक्ष महोदय, म्हणजे तिथे सुद्धा त्या महिलांनी असं सांगितलंय की आहाराचे पाकिट उघडताच घाण वास येतो, त्यात मुंग्या असतात. पूर्वी निदान धान्य कडधान्य मिळायचे पण ते वापरले तरी जायचे. आत्ताचा पोषणाहार घरी आणून फेकण्यापेक्षा तो न आणलेलाच बरा, असं त्या महिलेने सांगितलं. अध्यक्ष महोदय, मला एवढाच विषय आहे की आपण या ठिकाणी सूचना द्या. ही जी कंपनी आहे ही कंपनी अनेक विभागामध्ये काम करते अध्यक्ष महोदय, आणि या कंपनीमध्ये जे काही हे पुरवलं जातं हे मिलेट्स न्यूट्रिटिव्ह बार म्हणून, मिलेट न्यूट्रिटिव्ह बार म्हणून हे कंपनी अनेक वर्षापासून काम करत आहे. मग FDAनं तपासणी शिवाय हे सगळे अधिकारी हे स्वीकारतात कसे? त्या जिल्ह्यात पुरवठा होतो कसा? त्यांचं प्रमाणपत्र असल्याशिवाय स्वीकारू नयेत अशा प्रकारची सूचना सुद्धा अध्यक्ष महोदय. हा विद्यार्थ्यांशी जीवघेणा प्रकार आहे अध्यक्ष महोदय, अत्यंत गंभीर विषय आहे. या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं गेलं पाहिजे. मुलांच्या जीवनाशी खेळ ते करोडो रुपये कमवत असताना अध्यक्ष महोदय ही कंपनी, आणि हा पुरवठादार गेल्या अनेक वर्षापासून हे धंदे करतोय, अनेक वर्षापासून. म्हणून आपल्याला माझी हात जोडून विनंती आहे, या मुलांसाठी हे जे काही पुरवठा होता यामध्ये जर हे शेण खात असतील कंत्राटदार मिळून, आणि हे शेण खाणाऱ्यांना, घाण करणाऱ्यांना आपण सूचना द्यावी आणि यांच्यावर ही कंपनी ब्लॅकलिस्ट करावी आणि या कंपनीकडून काम काढून घ्यावं आणि जे अधिकारी या ठिकाणी पुरवठा करत असताना सहभागी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, अशी आमची अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे अध्यक्ष.